हाय सगळ्यांना, कसं आहे सगळं?
हे तोडव, हे तोडव त्यात.
धुईचं चाललंय.
काढली कपडे अनुष्काने निमे वाळाय टाकले तिकडं.
हम्म. तिथं टाकला तर कशी तरी वाळायला.
काही कडक ऊन वाळत्या बरोबर.
हम्म.
वाळाय टाकायला जागा नाही.
हम्म.
अजून कपाट राहिले आता असं.
हो,
माझ्या अंगावर बसत नाही म्हणून.
चिव डायरेक्टली बसली त्याच्यात, तिला मज्जा वाटते. मावशी त्यांचं पण काढायचंय. काढ कधी काढणार आहे ते मम्मी ती? हम्म. ते डायरेक्ट टँकच करतात, त्यात टाकतात सगळं, डायरेक्टली नेऊन टाकतात. काय नाही तर बाय सगळ्यांना.
कपडे धुवून झाली झाली म्हणता येणार नाही अजून. नि- दोन पोती धुतल्यात, अजून दोन धुईच्यात. इकडं टाकली वाळायला, अनुष्काने पटापटा वाळायला टाकली आणि आम्ही मोटर चालू दिलती त्यांनी करून, तर मग आम्ही पटपट धुवून दिली, निरम्यात टाकली, पाण्यातनं पिळून दिली तिला. इकडे टाकल्यात, परत इकडे टाकल्यात साड्या. साड्या राहिल्यात अजून धुईच्या, गोदड्यान ही उद्या धुईच्यात, ब्लँकेट ही काय असतील ती. आता भूक लागली, आता जेवायचं आणि जेवण करून आपलं किचनमधली भांडी ही सगळी धुवून घ्यायची. भांडी काढून किचन ही सगळं धुवून घ्यायचं. त्यांनी मोटर चालू करून दिली, मग कामालाच लागलो. सकाळच्या अजून स्वयंपाक केलेली भांडी ही राहिली. आता आता जेवण करून भांडी घासते आधी रोज वापरायची, आणि मग रॅकवरची किचनची ही सगळी भांडी काढून सगळं खाली घेऊन फरशी किचनची वरपासून धुवून सगळं स्वच्छ कर.
कपडे बदलू का गं?
नको धुवू का काढू कपडे, आपण आता जेवू आणि जेवून परत कामाला लागू.
मग जेवू का? काय काम?
कपडे धुतली म्हणजे मग उद्या गोद ब्लँकेट ही धुतल्या आणि साड्या साड्या राहिलेल्या धुतल्या तर मग झालं.
भिजली.
टपातच बसती आणि मी भिजली आहे.
हा बोल, काय बोल की आता तू.
काय चाललंय की आता किचनचं मस्तपैकी फरशी मला वाटतं सामान आणायचं होतं त्यावेळेस धुतली होती, त्याच्यावर आता दुसऱ्यांदा स्वयंपाक हे म्हणल्यानंतर कसं सगळी अशी चिकट चिकट फरशी होती ना, जरा साबण लावून घासली.
हम्म. हम्म. सगळं सामान काढले. हम्म. उठ की खाली की.
पाणी वाटायचं होतं मला.
हम्म. वत्ती की.
काढले सगळे सामान. आता काय करू, इथलं सगळं आवरू, इथली सगळी भांडी साफ करू, ह्याला लावून टाकू आणि मग रॅकची भांडी काढू, नाही तर लय राडा होऊन जाईल घरी.
हम्म. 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 हो की.
चाललंय तर अशा प्रकारे आमचं घासायचं.
हो,
काय म्हणती अनुष्का, देती पाणी आणून देती, हाताखाली देती.
सगळं सामान काढलंय. हम्म.
अनुष्का तर चांगली मदत आहे.
रेकची भांडी काढायच्यात अजून ही सगळी. काय नाही तर चाललंय.
काय म्हणते बोल की आता.
हम्म, काय नाही बाळा, चाललंय सगळं काम. काय आता दोन दिवस असलंच चालणार आहे.
हम्म, काय नाही. हो ओके.
बाय सगळ्यांना.
ही पाणी आणून होती ह्याने एवढ्या दिवसाने कुठं होतं का? मी तुला काम देते कळशील हे नाही तर बाय सगळ्यांना.
Bye bye.
काय नाही तर आता इथलं सगळं असं झालं.
हम्म, तिकडचं आवरलं सगळं. आता हे रॅक
हां, रॅक काढलाय, सगळे भांडी खाली इकडं आहे.
तिकडचं आवरून घेतला.
सगळं स्वच्छता केली आता. आता काय ही रॅक काढायचा, सगळी भांडी ही निवायची ठेवायची नीट. सुगरण कामाला लागले. काय नाही तर मी पण करते, मम्मी पण मम्मीला मदत आपण पण केली पाहिजे की नाही मम्मी?
हम्म.
चालले.
चाललंय आता ह्या रॅकवरची भांडी घासायची सगळी व्यवस्थित लावायची.
हम्म. धुवायची
आताशी किचन ते धुवून सगळं काढलं, भांडी घासली आणि परत लावून ठेवली सगळी.
हम्म. हो त्या
लय राडा काढायचा नव्हता म्हणलं, लय राडा म्हणलं की लगेच जास्त जीवाला हे.
हम्म. जास्त असं बघून बघून बघितलं की करू वाटत नाही असं. हम्म.
आता ह्याच्यावरची घासायची.
हो, नीट सांभाळून
काचाची प्लेट आहे त्याच्यात.
ही बघ का तुझ्या प्लेटा.
हळूच ठेव.
बघ नका बोललं करू.
हम्म. काय म्हणते चिऊ?
काय नाही, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा.
हो, नक्कीच सांगा कसा वाटला.
बाय बाय सगळ्यांना.
हो, काय नाही तर बाय.
आमच्या चिऊच्या सुगरणीचं काम कसं वाटलं सांगा.
हो, कामाची लय. <laughs> नीट काढ बरं का ते. बाय.
Bye bye.